नमस्कार श्रोते हो, Sumangal Creations मध्ये आपले हार्दिक स्वागत. श्री महालक्ष्मी स्तोत्र हे स्तोत्र रोज पठण किंवा श्रवण केल्याने आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतील. सुंदरे गुणमंदिरे करुणाकरे कमलोद्भवे सिद्धचारण पूजिते जनवंदिते महावैष्णवे त्राही हो मज पाही हो मज पाही हो महालक्ष्मी. हेमभावन रत्नकोंदण हे सिंहासन आसनी एक एक विचित्र माणिक जोडिले मुकुटावरी त्यासी देखुनी लोपला शशी चालला गगनोदरी. कुंडले श्रवणी रवी शशी मंडळा समवर्तुळे डोलता सुरनायकावरी हालताती चंचले कंचुकी कुचमंडळावर हार चंपकरुळती पारिजातक शेवती बटमोगरा आणि मालती पिवळा पटतोकटी तटी वेष्टिल्या बरवे परी सौदामिनी हुन तेज अधिक ते शोभते उदरावरी कमुकावर मन्मथे शरसज्जिल्या तैशा निऱ्या गर्जती पद पंकजी किती नुपुरे आणि घागऱ्या इंद्रचंद्र महेंद्र नारद पाद पंकज अर्पिती कुंकुमा गुरु कस्तुरी किती आदरे तुझ चर्चिती निर्जळे तुझ पूजिता बहुशोभिसी कमलासनी किती हो तुझ वर्णु मी मज पाव हो कुलस्वामिनी. कोटी तेहतीस देवतांसवे घेऊनी विंझणे करी चामरे चिरपल्लवे तुझ ढाळीती परमेश्वरी नामामृत दे निरंतर याचका प्रती गिरिसुते जोडूनी कर विनवितो मज पाव हो वरदेवते. संकटी तुझ वाचुनी मज कोण रक्षिल अंबिके कृष्ण केशव प्रार्थतो मज पाव हो जगदंबिके. जय जगदंब. उदयोस्तु अंबे उदयोस्तु. ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालाये प्रसीद प्रसीद. ओम श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः.
ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद। ॐ श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद। ॐ श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद। ॐ श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः। धन्यवाद।